नमस्कार, मी सोनाली swadisht recipe Katta या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इडली कशी बनवायची ते सांगितलं आहे. इडली बनवण्यासाठी डाळ आणि तांदळाचं इथं परफेक्ट प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे, त्यामुळे तुमची देखील इडली पहिल्याच प्रयत्नात अशी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार बनणार हे नक्की. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करू. प्रथम आपण डाळ आणि तांदूळ मोजण्यासाठी असा मेजरिंग कप असेल तर उत्तम, नसेल तर तुम्ही घरातील अशी एखादी वाटी किंवा एखादा डबा असेल त्याने डाळ तांदूळ मोजून घ्यायचा आहे. तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाणात मी रेसिपी सांगत आहे, त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तर हे बघा, मी या कपाने सगळं साहित्य मोजून घेणार आहे. तर मी इथे स्वच्छ निवडून घेतलेले तांदूळ घेत आहे. तर या कपाने मी 3 कप तांदूळ घेत आहे आणि वजनाने म्हणाल तर हे 600 ग्रॅम तांदूळ आहे. तर इथे मी 3 कप रेशनचा तांदूळ घेतला आहे, तो असा जाडा असतो त्यामुळे मी तर रेशनचा वापरलेला आहे. तुम्ही इडलीचा तांदूळ देखील वापरू शकता, फक्त इंद्रायणी आणि आंबेमोहोर सोडून सगळे तांदूळ वापरू शकता. ज्या तांदळाचा भात चिकट होतो तो तांदूळ आपल्याला वापरायचा नाही. तर इथं मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे आणि याला आता आपण 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये मी खूप सारं पाणी टाकून घेते आणि याला चांगलं असं चोळून धुवायचं आहे. या पद्धतीने असं धुल्यामुळे याचं स्टार्च कमी होतं, त्यामुळे आपली इडली चिकट होत नाही आणि हे असं तांदळावरचं काळसर पाणी निघून गेलं की आपली इडली अगदी पांढरी शुभ्र होते. तर हे बघा, मी 4 ते 5 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेतला आहे. आता या तांदळामध्ये खूप सारं पाणी घालून आपण याला 7 ते 8 तासासाठी झाकण ठेवून भिजत ठेवूयात. तोपर्यंत आपण डाळ पण भिजू घालूयात. तर डाळ भिजू घालण्यासाठी ज्या कपाने मी 3 कप तांदूळ घेतलं होतं त्याच कपाने इथे मी 1 कप उडीद डाळ घेतली आहे, तिला देखील स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये टाकूयात अर्धा चमचा मेथी दाणे, यामुळे फर्मेंटेशन खूप छान होतं आपल्या बॅटरचं. तर यामध्ये आता खूप सारं पाणी घालून आपण याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जास्त वेळा आपल्याला ही डाळ धुवायची नाही, कारण की या डाळीमध्ये अशी काही तत्व असतात त्यामुळे आपल्याला इडलीचं बॅटर फर्मेंटेशनसाठी मदत होते. त्यामुळे आपल्याला फक्त 2 पाण्याने ही डाळ धुवून घ्यायची आहे. तर इथं मी 2 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतली. आता यामध्ये पाणी घालूयात आणि डाळसुद्धा आपल्याला 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवायची आहे. जर तुम्ही डाळ तांदूळ रात्री भिजत घातले असेल तर रात्रभर भिजत ठेवायचे आहेत. तर बघा, 7 ते 8 तासानंतर आपण चेक करूयात.
बघा 8 तास झालेले आहेत. आपण चेक करूयात आपले तांदूळ आणि डाळ कशी भिजली आहे ती. तर बघा तांदूळ मस्त असा भिजलेला आहे आणि डाळसुद्धा अगदी परफेक्ट अशी भिजलेली आहे. तर आता आपण काय करायचं, हे तांदळातलं पाणी काढून टाकायचं आणि हे जे डाळीचं पाणी आहे ना ते आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. अगोदर तांदळातलं पाणी पूर्ण निथळून घेतलं. आता हे जे डाळीचं पाणी आहे ना ते आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तेच पाणी आपल्याला डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी वापरायचं आहे. तर पाणी काढून घेतलेलं आहे आता मी. तर आता पुढे काय करायचं ते पाहूयात आपण. तर इथं मी एक असं भांडं घेतलं आहे आणि ज्या कपाने आपण तांदूळ आणि डाळ मोजून घेतली होती त्याच कपाने इथे मी 1 कप पोहे घेतले आहेत आणि त्यामध्ये खूप सारं पाणी टाकून असं चोळून याला धुवून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे जे पाणी आहे ना खराब ते आपण काढून टाकूयात. तर पाणी काढून टाकलं. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून एक अर्धा इंच येईल वरती एवढं पाणी घालून आपण याला भिजत ठेवूयात. तर डाळ तांदूळ वाटतंय तोपर्यंत पोहे भिजत ठेवूयात. तर आता आपण काय करायचं, डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. थोडी थोडी काढायची म्हणजे लगेच वाटली जाते. आणि आता जे डाळ भिजवलेलं पाणी आहे त्यातलं एक पळीभर पाणी आपण यामध्ये टाकून याला टोपण लावून वाटून घ्यायचं आहे अगदी मऊसूद. तर हे बघा, पीठ आंबवण्यासाठी इथं मी असं स्टीलचं मोठं पातेलं घेतलं आहे. ॲल्युमिनियमचं भांडं वापरायचं नाही आहे पीठ आंबवण्यासाठी. तर हे बघा, असं मोठं स्टीलचं भांडं मी वापरलेलं आहे. आता यामध्ये आपण जी वाटलेली डाळ आहे ती काढून घेऊयात. याच पद्धतीने आपण सगळी डाळ वाटून घ्यायची आहे. अगदी मऊसूद अशी आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. मी तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने मऊसूद अशी डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर दुसरी देखील बॅच मी याच पद्धतीने मऊसूद अशी वाटून घेतलेली आहे. डाळ वाटून झालेली आहे आता आपली. आपण तांदूळ वाटण्यासाठी घेऊयात. तर तांदूळ आपल्याला 2 ते 3 बॅचमध्ये वाटावे लागतात कारण की जास्त आहेत. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं कारण की तांदूळ दळण्यासाठी जास्त पाणी लागत नाही आणि तांदूळ जरा रवाळ दळायचे म्हणजे स्ट्रक्चर खूप छान येतं इडलीचं. तर हे बघा, या पद्धतीने रवाळ असं थोडंसं रवाळ ठेवायचं, जास्त देखील रवाळ नाही ठेवायचं. तर या पद्धतीने मी सगळे तांदूळ वाटून घेत आहे. तर दुसरी बॅच देखील मी मस्त अशी रवाळ वाटून घेतली आहे. तर तांदूळ आपले वाटून तयार झालेले आहेत आणि आता बघा पोहेसुद्धा आपले मऊसूद असे भिजले आहेत. तर हे पोहेसुद्धा आपण या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर हे पहा, मी सगळे पोहे काढून घेतले आहेत भांड्यात आणि जे डाळीचं पाणी भिजवलेलं होतं त्यातलेच एक पळीभर पाणी यामध्ये टाकून याला सुद्धा आपण मऊसूद असं वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मऊसूद वाटून झाल्यानंतर आपण याच भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं मी वाटून घेतलं आहे आणि आता हाताने आपण पळीने असं मिक्स करण्यापेक्षा असं हाताने मिक्स करायचं, खूप छान हे होतं, फर्मेंटेशनसाठी मदत होते. तर या पद्धतीने आपण चांगलं 2 ते 3 मिनटं असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा फेटून झाल्यानंतर कडा चांगले पुसून घ्यायचे आहेत, म्हणजे वाळल्या जात नाहीत कडा. तर मी सगळ्या कडा पुसून घेतल्या आहेत या पद्धतीने. आणि यावरती असं झाकण ठेवायचं आहे, असं अद्दरच ठेवायचं म्हणजे हवा खेळती राहते आणि फर्मेंटेशन चांगलं होतं. तर 12 तासासाठी आपण याला असंच फर्मेंटेशनला ठेवायचं आहे. खाली असं एखादं ताट ठेवायचं म्हणजे जास्त ओव्हरफ्लो झाला तर खाली बॅटर पडणार नाही आपलं. तर 12 तासासाठी आपण याला असंच ठेवून देऊयात आणि उद्या सकाळी पाहूयात. तर हे बघा किती मस्त पीठ आपलं फर्मेंटेशन झालेलं आहे, अगदी भांड्याच्या वरती आलेलं आहे आणि मस्त अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. तर माझ्याकडून इथे तो व्हिडिओ स्किप झाला, मी तुम्हाला दाखवू शकत नाही, त्यासाठी माफी असावी. तर हे बघा मस्त त्याच भांड्यातलं मी पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं थोडंसं. जेवढ्या आपल्याला इडल्या बनवायच्या आहेत ना तेवढं पीठ आपण साईडला काढून ठेवायचं. हे पीठ 7 ते 8 दिवसासाठी फ्रीजमध्ये टिकतं मीठ न घालता. तर आता हे बघा थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये मी काय करते, हे ज्या इडलीच्या प्लेट्स आहेत ना त्याला थोडंसं तेल असं ग्रीस करून घेते. तर सगळ्या प्लेटला मी तेलाने ग्रीस करून घेतल्यानंतर आता ह्यामध्ये जे इडलीचं बॅटर आहे ते आपण ओतून घेऊयात. इडलीचं बॅटर जास्त ओतायचं नाही, अगदी अर्ध मोल्ड भरेल एवढंच आपल्याला इथं इडलीचं बॅटर ओतायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर याच पद्धतीने मी इथं सगळे इडलीचे भांडे भरून घेत आहे आणि थोडंसं टॅप करायचं म्हणजे इडली अगदी एक समान फुगली जाते. तर पाणी अगोदर मी गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये अर्धी लिंबाची फोड टाकली आहे म्हणजे आपलं भांडं काळं पडत नाही. तर पहिली प्लेट ठेवल्यानंतर दुसरी प्लेट कशी ठेवायची, तर ही इडली त्या होलच्या वरती आली पाहिजे दुसरी इडलीची प्लेट, तर या पद्धतीने ठेवायची आहे. तर ही इडली ह्या होलच्या वरती आली पाहिजे आणि यावरती आता झाकण ठेवून आपण याला मध्यम आचेवरती 15 ते 20 मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे. जास्त पण शिजवायची नाही, जास्त शिजवली तर इडली चिकट होते. तर आता 15 मिनिटं झाली आहेत, आपण चेक करूयात. रॉड टाकायचा, तर बघा अजिबात बॅटर लागलेलं नाही, म्हणजे आपली इडली अगदी परफेक्ट शिजलेली आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि फक्त टोपण ठेवून आपण याला 10 मिनिटासाठी एक वाफ काढून घ्यायची. आणि हे बघा तर आता थोडंसं थंड झाल्यानंतर मी सगळे मोल्ड बाहेर काढून घेतले आहेत आणि याला फक्त थोडंसं कोमट होऊ द्यायची इडली, गरमागरम इडली काढायची नाही, नाहीतर ती तुटली जाऊ शकते. तर बघा थोडीशी थंड झाल्यानंतर आता आपण याला डीमोल्ड करून घेऊयात. तर बघा मी एक इडली अगोदर काढली नाही, पण अगदी सहजरित्या इडल्या आपल्या निघत आहेत. तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये. असं चमच्याने किंवा सुरीने तुम्ही काढून घेऊ शकता. तर बघा मस्त अशी आपली इडली निघते, अगदी मऊ लुसलुशीत आणि हलकी स्पॉन्जी होते. तर याच पद्धतीने मी सगळ्या इडल्या काढून घेत आहे.
तर बघा अगदी सहजरित्या आपल्या इडल्या निघत आहेत. बघा खूप छान इडली स्पॉन्ज झालेली आहे, अगदी जाळीदार अशी आपली इडली झालेली आहे. तुम्हाला मी थोड्या वेळाने तोडूनसुद्धा दाखवते. तर सगळ्या इडल्या मी या पद्धतीने काढून घेतल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि जाळी तर बघा अप्रतिम आणि अगदी पांढरी शुभ्र इडली आपली बनून तयार झालेली आहे आणि किती स्पॉन्जी झाली आहे तुम्ही पाहू शकता. आणि तेवढीच मऊ लुसलुशीत आणि हलकीसुद्धा झालेली आहे. तुम्हाला मी एक तोडूनसुद्धा दाखवते. तर बघा मस्त अशी हलकी आणि जाळी तुम्ही पाहू शकता, स्ट्रक्चर कसलं मस्त आलेलं आहे. तर ही इडली तुम्ही सांबर, खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. सांबरची रेसिपी मी उद्या शेअर करेन तुमच्यासोबत. तोपर्यंत ही रेसिपी कशी झाली ते नक्की सांगा आणि अजून कोणती रेसिपी पाहायला आवडेल ते सुद्धा सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.